नमस्कार मंडळी, आता आपण जातोय, आज जाणार आहोत पेणला, काहीतरी काम आहे आणि माझ्यासोबत असणार आहे प्र प्रल्हाद. तर प्रल्हादच्या इकडेच आलेलो आहे प्रल्हादला घ्यायला. तर आता मी हनुमान रोडला आलो आहे आणि हनुमान रोडच्या इकडे आहे प्रल्हाद, इकडेच राहतो या पुढच्या लेफ्टमध्ये. तर त्याला घेऊन आपण जाणार आहोत इथे आता पेणला. pen म्हणजे आपल्या कोकणाचीच वाट, जरा मजा येईल. जाऊया जरा, काय घ्यायचं नक्की ते पण पाहूया आणि एक्सप्लोअर करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विलेपार्ले ते pen. तर मित्रांनो, जसं मी बोललो होतो तुम्हाला, आता चाललोय आम्ही विलेपार्ले ते pen आणि पेणला जाऊन काहीतरी काम आहे, ते काम करायचंय. तर त्या हिशोबाने नक्की पेणला कशासाठी जातोय ते आपण बघूयाच. आणि प्रल्हाद आता येईल आणि प्रल्हाद आला की आपण निघू. चला.
अच्छा, हे भारी ठेवलंय.
हम्म
हा कुठचा फोन?
हा जुना वाला आहे.
अच्छा, हा हे स्टेट व्ह्यू दिसतो ना.
हम्म
ओके.
ते ही जी फ्रेम आहे ना, मी त्या आकाश दादालाच घेऊन गेलेलो कुर्ल्याला.
हां. ओके. हां,
ओके,
म्हणून ते थांबलं, मग ते आता केलं.
अच्छा.
मित्रांनो, आता आपण बाहेर पडतोय आणि आता आपण हायवेला राईट मारून वेस्टर्न हायवेला आपण जाणार आणि तिथून मग पुढे वाकोलाच्या इथून आपण कुर्ला चेंबूर रस्ता पकडणार आहे. ते थेट आपण जाणार गोवंडीला.
आता
तर असा आपला रूट असेल आणि नंतर मग वाशी टोल नाका प्र क्रॉस करून आपण जाणार आहोत पनवेल मार्गे. तर आता आपण विलेपार्लेला आहोत आणि आता आपण राईट घेणार.
त्याला सकाळपासून आहे.
चला.
हां, रेडी आता. किंवा I think त्या डब्यामध्ये पॅक गरम गरम भरलं होतं ना.
नाही, तो मसाला खराब होता, खोबट खोबरा आहे ना, खोबरा, त्याचा वास येतो.
हा, किंवा असं काहीतरी असेल. हा,
ॲक्च्युली ते गोडा मसाला खराब झालेला.
ठीक आहे, चालेल.
गाडी रोज चालवत नाही ना, एकदम असं सुरुवातीला असं वाटतं जजमेंट चालवली पाहिजे.
हां, महिन्यातून एक दोन वेळा एक दोन वेळा तरी चालवली पाहिजे. मी तर काढतच नाही, मी किती दिवस झाले काढलीच नाही.
पोपट गावी घेऊन गेला बोलता ना.
ना आत्ता गेला घेऊन, पण मला दररोज पण टाइम नसतो ना.
हां, दररोजचा विषय नाही, पण रविवार तरी काढले पाहिजे, शनिवार रविवार.
मी येतो साडेआठ नऊ दहा वाजता. हा, रविवारचा मी दररोज गावी जातो.
हां, तोच विषय.
मग असा विषय आहे ना.
मग मी जाणार होतो या शनिवारी, आता गावी असतो मी.
झालं तुमचं ते काम?
काम झालंय छोटं मोठं बाकी असं.
हां, ओके. पण ते लक्ष ठेवणार कोण आहे तिकडे?
कोण नाही त्याला आता काय भरोश्यावर काम, आता काय दुसरं काय
ते लोक सारे कसे पण करतात, म्हणून मला जा- जावं लागतं ना गावी, म्हणून मी जातो दर संडेला.
नाही. याने केलं आहे चांगलं, कारण की मी त्या काकाच्या हिशोबाने त्याला हे केलेलं ना, माझं घर ज्यांनी बांधलं ना त्यांच्या थ्रू हे केलं.
हा,
आणि मोठा माणूस तुम्हीच द्या. म्हणजे अरे ते फुटता फुटत नव्हतं माहिती आहे, किचन प्लॅटफॉर्म बांधकाम आहे माहिती आहे. एवढी जुनी घरं आहेत ना, म्हणजे त्या आता घराला पंचवीस वर्ष आली आमच्या, पूर्ण आर सी सी आहे.
पहिल्याच पहिल्यातला
अजून तो प्लास्टर फोडता फुटत नव्हता ना, कपचा उडला. काय त्याने टाईल हॅमर काढला, तो असतो ना हॅमर, त्याने ती पूर्ण त्याने ते किचनचा प्लॅटफॉर्म फोडलाय.
हा, माहित आहे.
बोला, एवढं मजबूत काम आहे. आणि आता मागून जी घरं बनली ना, त्याने काय क्रॅक बिक ते सगळं एकदम.
जुनं काम केलं का? आता आमच्या इथे एकाने बांधले, त्याला क्रॅक गेले तर.
पहिलं भीती भीती सगळं चांगलं होतं. आता काय त्या मागे वाटते पुढे ते होतं ते बरोबर. हा, हे बरोबर आहे.
अहो होतं ना जुनं ते, काय ते मातीमध्येच राहून गेलं. या लोकांनी काढलं नाही, लक्ष नाही दिलं नाही.
कुठलं पाटा बोलताय?
पाटा ते आहे, ते बाजूच्या घरात आहे नाही काय, समोरच्या मागच्या ते अं, जातळी असते ती.
हम्म. हा हा हा.
आणि ते अं, हे असतं ना, ते घाणे भरतात ना, ते अं, तेच जातळी बघायची आहे.
मग आता काय घ्यायचंय? हा,
आणि ते हे बघूया, ते घाणं भरतात ना ते, तेच खलबत्ता.
खलबत्ता मोठावाला.
हा तो, हा मोठावाला. कारण ते कसं पूर्वीच्या गप्प घरी जाणार.
हा नाही, मस्तच आहे तो, मला आवडला.
हा हा, असं आहे त्याचं.
टेन्शन नाही काय नाही, मस्तपैकी.
सकाळी पोहोचला चार वाजता, संगमेश्वरला पोहोचला.
हा ना.
इथून किती वाजता, काहीतरी दहा वाजता निघाले, पोहोचला आरामात.
हम्म. काल तर पाऊस पण नव्हता.
हा मग
आता पाऊस नाही पडणार, कमी पडणार एकदम.
आता थोडस कमी येईल आता.
हम्म.
आता लोक लावायला लागली ना.
नक्षत्र बदलले ना, हा.
<laughs> आता लोक लावायला लावणी लावायला लागली ना.
मग नाटकं चालू झाले.
हा, आता नाटकं चालू होतील त्याचे. आता थोडस पाऊस कमी येईल.
मित्रांनो, जी वस्तू आपण घ्यायला चाललो आहे ना ती तिथेच जाऊन घ्यायचं आहे. त्याच्या मागचं एक कारण आहे, कारण की इकडे मोठमोठ्या दुकानामध्ये घेणार आणि तिकडे घेण्यामध्ये काय फरक आहे हे आपण आता तिकडे जाऊनच बघूया.
ते पण नाही. असं नाही.
मित्रांनो, आम्ही आमचा अजून एक मित्र आहे संदीप दर्डे, याच्या घराच्या इथे आलो आणि आता त्याला पण पिक केलं आहे, तो देखील आमच्यासोबत येतो आहे.
चालेल, ठीक आहे. कारण बंडूदादा पण बडोद्याला आहे ना.
तर आम्ही आता तिघं चाललो आहे. चला.
आता मला आ- का आज रात्री गेला परत तर.
इथे रेंट किती आहे?
हा हा मग हा
इथे हा पंधरा घेत, पंधरा आहे तिथे रेंट.
टू बी एच के ना?
हा मग त्याला विचारतो बरोबर.
हा, होय होय.
सासर पण इकडेच आहे हा, तरीच इथे घेतलाय, बरोबर.
हा.
नाही नाही, असं काही नाही.
नाही, याने पहिलेच सांगितलेलं आहे सासर वाट.
तो मला नंतर आला आणि घरी बोलतो, तो गुंडा भाऊ आला होता काय? आई बोलतो, कोण गुंडा भाऊ? तो बाबाचा मित्र गुंडा भाऊ होता.
हम्म.
म्हटलं नाही नाही, आम्ही तेव्हा मी तो नाही आला. मी त्याला आई बोलतो, तो आला नव्हता. त्याला मध्येच काय आठवलं काय माहिती. तू बोलतोस ना बाबी, हे इथलं हे हनुमान मंदिर नाही इथून कुठं?
हा. हा, हे हनुमान याच्या मागचाच सिग्नल आहे ना तो.
हा, पंचमुखी.
पंचमुखी, हा इथेच आपण.
त्याच्या.
आपण आपण असंच बघून चाललोय छोटीला, टाइमच नाही आम्हाला बी, याला टाइम नाही आणि
अरे मी दर स- आता माझ्या घराच्या कामामुळे मला नाही टाइम भेटत अरे.
नाही नाही
मला सांग.
नाही तर माहिती आहे ना की आपण ह्याच्या अगोदर सुट्टी भेटली की गेलो कुठेतरी आपण फिरायला, बाईक काढली की आम्ही दोघंच जायचो.
नाही, एकदा सगळे धावपळ आहे ना आता, पहिल्यासारखं नाही राहिलं आता. हा
पहिला आम्ही खूप फिरायचो, आता हे हा हा बाई बिझी असतो गाववाल्यांना घेऊन
मी घराच्या कामामध्ये अडकलोय ना.
घराच्या कामामुळे बिझी आहे ना.
आणि ते घरचं पण काम आहे.
हा, त्याच्यामुळे नाही तर मला पण.
आणि आता तर मी इकडेच येऊन बसलो, म्हणजे जरा बाहेर पडलो की बाहेर गेलो.
हो
हा.
ते आम्ही या साईडलाच नॉर्थ जास्त करून त्यांना बरेच वर्ष झाले ना इथे, वीस वीस वर्ष राहिले ते लोक तिथे.
नाही पण हे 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 बरं आहे.
आता ह्या बिल्डिंगचे टॉवर होत चालले आहेत आता. ते मागचं एक टॉवर बघा, आता त्याचं बांधकाम तोडलंय, छान बांधायचं.
तो पण इकडेच घेऊन टाका. चालू केलं.
हिला विचारा फक्त भाव.
हे कितीला आहे?
जाता काय?
हा, सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये होत आहे कमी, आपण बोलायचं.
दाखवा. सोळाशे रुपये.
कमी करून देतो, बोलायचं आपण.
ओके.
चालेल, thank you.
Okay.
हवा गावा हिच्याकडे आहे वृंदावन.
कुठे आहे?
बघा दोन आहेत.
हम्म, हा, हे कसं आहे?
हा
ती झोपली आहे. हा,
मस्त आहे. बघूया ना, आहे का ती दादू?
विचारू.
आहे का
हा जड आहे एकदम भरलेलं आहे. कसं दिला की किती? अठरा हजार.
पण याचा एक पार्ट कमी आहे.
हम्म
पण याचं तो कसं मंदिर होतं तसं मंदिर नाही.
हा, तो पूर्ण होता ना, वेगळा डिझाईन होता. चालेल.
तो खालचा दगड पूर्ण आहे ना.
हम्म
किती पार्ट म्हणजे पाच पाच पाच
पाच पाट तो असं ओपन नाही मंदिरासारखा नाही तुमच्याकडे?
आतमध्ये मंदिर
हा एकदम पॅक आहे ना खाली. चालेल. हे पुढच्यावाले पण मस्त बाईक वरती लावतात. हा,
हम्म. आता सगळे गावच्या ठिकाणी मग बाईक वर धंद्यावर बाईक घेऊन आतमध्ये जातात.
सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट, सीट बेल्ट लावा जरा, खाली हवालदार आहे.
स्टॉप करू.
हा, तो मस्तच होता
हम्म दिसायला पण मस्त वाटत होत.
दिसायला मग. आणि तो काळा कुळकुळीत जेव्हा होईल ना भिजल्यावर, हा एक नंबर. तो आता दिसताना असा धुळलेला असा राखाडी राखाडी, हा दगडाचा पॉलिश, हा
दगडाचा पॉलिश मारायचा मस्त वाटत.
ब्लॅक मारला ना एकदम टकाटक काळा दगड.
पावसात भिजल्यावरती भारीच वाटत.
तिला ना ती नऊ हजारला देईल, ती नऊ नऊ हजार करून बसली आहे ना, मग ती खाचखूच करेल आणि तिचा आकडा आहे की तिच्या डोक्यात दहा हजार मला पाहिजे, तिच्या डोक्यातलं आहे. वन टाइम इन्व्हेस्टमेंट चांगली आहे ती घरासाठी.
किती मिनिटाचं करायचंय?
चांगला आहे, जिथे चांगला व्ह्यू भेटेल तिकडेच करा. आता तिकडे अर्नाळ्यात करा बस. मध्ये मध्ये बंद हे करायचं, पॉज करायचं, पॉज आहे ना. हा हा, आता एकाच व्हिडिओ मध्ये मनातून शिव्या घालतील तर बोलतील.
हे खालचा ना मेहनत आहे.
हे बघ इथे भरपूर आहेत. हे काय वडखळच्या वडखळ काय काय आपला वडखळच ना हे,
हम्म
अलिबागला जातो आपण ते, त्याच्या पुढे वडखळ ना, मग त्याच्या आधी आहे ना त्या हॉटेलच्या पुढे.
ते पुढे हा ते वडखळ त्याने मग ते मुलाला पुढे ठेवलं होतं.
नाही भाजी घ्यायची का?
मातीचा वार आहे, माती.
मच्छी होती मागे तिकडे, पण एवढी
खास ना.
सकाळी वाटू हे करतात.
इथे पन्नास घेतला होता ना पुढे.
पुढे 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 याच रोडला पुढे. तुम्ही नेला माणूस पुसला तो, मी दोन घेतलेले ना, त्याचा एक पुसला आणि दुसरा होता ना तो पण बरोबर नाही निघाला, त्याने फसवला आपल्याला.
हम्म हम्म.
त्या बाईकडे घेतले माझ्या.
हा, हे बघ, इथे आपण इथे घेतले होते.
तर मित्रांनो, आपण जे आता पाहतोय ना ते म्हणजे इथे ह्याच्यासाठी आलो आहे की तुळशीवृंदावन, त्याच्यानंतर जातं, खलबत्ता अशा प्रकारच्या गोष्टी ज्या गावाला गरजेच्या असतात मग त्या आम्हाला इथून घ्यायच्या होत्या, कारण की मुंबईला तर आपण घेतलं असतं पण काहीतरीच महाग सांगतात. तसं इथे पण रेट अवाच्या सव्वा सांगितलेत, पण इथे कसं आहे, बिचारे करतात काम स्वतःहून, तर मग घेण्यात काही अर्थ आहे इथे असं मला वाटतं, कारण की मेहनत आहे बिचाऱ्यांची. त्या हिशोबाने आम्ही एवढ्या लांब आलो आहे. चला बघूया काय मिळतं का आपल्याला. तर एका ठिकाणी अजून एका ठिकाणी आपण प्रयत्न करणार आणि भेटतंय का आपण बघू लवकरात लवकरच, आणि तुम्हाला पुढे दाखवतो. घेतल्या तर आहेत वस्तू, पण व्हिडिओत आता तुम्ही बघा कसं. तर मित्रांनो, जी गोष्ट आम्हाला पाहिजे होती ती आम्हाला मिळाली. फायनली आम्ही या ठिकाणी बघितलं आहे ते. तर आता बघूया आता काय होतं पुढे. आणि एक तर आम्ही जे आपण खाली पाहू शकतो, ज्याला दळण काढायला गावी धान्य त्याच्यात दळलं जातं ते आपण घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे खलबत्ता घेतला आहे. आणि आता हे तुळशीवृंदावन दगडी हे आपल्याला हवं होतं आणि ह्याचे जवळजवळ पंधरा हजार रुपये सांगितलेले त्यांनी. आणि असंच एक आम्ही एक्झॅक्ट वरती पेणला म्हणजे जिथे वडखळचा ब्रिज सुरू होतो ना तिकडे आम्ही हे पाहिलं होतं, पण ते थोडंसं डॅमेज होतं. मग त्यांच्या रेफरन्सने आम्ही इथे आलो आणि इथे आल्यानंतर आता आपण बघूया भावताव करून आणि जरासं हे समजून घेऊया कशा पद्धतीने कसं इथे कशा प प्रकारे हे लोकं बनवतात ते. आणि त्याचप्रमाणे इकडे का घ्यायचं आहे, कारण की इथे यांची खूप मेहनत आहे. आणि समोर बघतोय की ते तिकडे दोघं जण ना कटिंगचं आणि हे सगळं काम करतायत. अक्षरशः जेव्हा समोर आले होते डोळे लाल झालेले यांचे, एवढं भयानक आहे हे सगळं. चला आता आपण बोलूया काकांबरोबर.
हा, त्या बोलल्या तिकडे पुढे त्या हॉटेलच्या पुढे माझे चुलते करतात.
हो काय?
हा, तुमचं सांगितलं म्हणून आम्ही बोला तिकडून घेतली वस्तू, दाते वगैरे घेतले आणि खलबत्ता घेतले. ते विचारत होतं हे घ्यायचं होतं.
आता
हा, पण तिकडे मग थांबा हे बघा.
घ्या ना, देतो कमी करून तुला. पंधरा.
हे काय असते ना, हे जॉईंट असते इथे. हे आम्ही जॉईंट केलेलं असतो ते. म्हणजे हा एकच एकच समजा असतो इतका. हा दोन तीन हा चार आणि हे पण हे एवढंच आहे, पाचवा आहे. पाचवा पाच पीस मध्ये असतात.
आवाज खूप आहे, आवाज नाही येणार गाड्यांचा. तर काका नमस्कार, तुमचं नाव सांगा बघू.
रामदास मारुती जाधव.
मग आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या वस्तू बनतात इथे?
सगळे खलबत्ते, पाटे, तुळस, मूर्ती वगैरे सगळं भेटते.
सगळं ऑर्डर देऊन पण बनवून मिळणार.
हा, ऑर्डर दिला की लगेच बनवून देणार.
आणि आपल्या हे जो रस्ता आहे म्हणजे ठिकाण तुमचं दुकान कारखाना कुठे आहे?
ठिकाणा आंबोली, पनवेल ते पनवेल गोवा रोड.
आंबवलीला. हा, गोवा रोडला.
हा, साई सारा हॉटेल आहे.
आणि बाजूला मला वाटतं हे हॉटेल साई सहारा
बघू शकता, साई सारा हॉटेल.
याच्या जवळ आहे, बरोबर ना? हे दुकान इकडे.
हा,
तर ऍक्च्युली आम्हाला घ्यायचं होतं तुळशीवृंदावन.
देऊ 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 ना, कमी करून देऊ.
हा, तिकडे तिकडे त्या ताईंशी बोलणं झालं, पण ते आता बघू आता काय बोलतात. बाकी या सगळ्या वस्तू तुमच्याकडे रेडी आहेत ना?
सगळं रेडी असतं.
चालेल,
कुठला नसेल ते आपण ऑर्डर दिला ना, बनवून देतो.
ओके, ठीक आहे. आता
ते खलबत्त्याचं आहे तिथे, या खलबत्त्याचं ते तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हा, नाही ह्याचे साडेतीनशे, हे पाचशे रुपये, हे अडीचशे
हा हा हा,
आणि हे आणि तीनशे रुपये.
तीनशे.
हा, हे
हे सगळ्यात हे आपल्याला काका जे भाव सांगितलेत ना, हे देण्याचा भाव आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काही कमी नाही होणार, हे फायनल रेट आहे.
हा ते हा
बोला हे काका.
हे हजार रुपयापर्यंत आहे, हे आठशे रुपये, हे सातशे रुपये, हे सहाशे, हे चारशे, हे अडीचशे.
हा, सातशे रुपये. हा हा, अच्छा, हे जे आहे छोटेवाले, हे खेळण्यासाठी आहे की खेळण्यासाठी?
हा, हे खेळण्यासाठी, खेळण्यासाठी.
म्हणजे तुमच्या लहान मुलांना पण तुम्ही देऊ शकता, आपल्या संस्कृतीची सवय लावू शकता.
हा, लहान मुलांना पण शो शो पीस म्हणून पण ठेवू शकतो.
तर हे काय कितीपर्यंत येणार? हा, शो पीस दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
म्हणजे छोटे छोट्या पण वस्तू आहेत त्यांच्याकडे.
हा,
आणि बघा खरंच मेहनत करतात आणि स्वतःच इकडे कोरीव काम करून आपल्याला अशा चांगल्या चांगल्या आपल्या संस्कृतीच्या गोष्टी बनवून द्यायला इथे बिचारे बसलेत, मेहनत करतायत. नक्की या हायवेवर नेताना तुम्हाला असं गरजेच्या वस्तू वाटतील तर नक्की या, आणि खरंच त्यांना पण हातभार लागेल आणि त्यांचं एक मेहनतीचं चीज होईल. आणि हे जे तुळशीवृंदावन आहे ह्याचे किती सांगाल?
त्याचे सांगतो आम्ही तो पंधरा हजार, कमीत कमी बारा हजार पर्यंत देतो.
हा, ओके.
हा
आणि हे पण राहिलं ना खाली जातात
हा, ते नऊशे रुपये.
नऊशे रुपये. ठीक आहे.
हे उचल जातात आता.
हा, हा एक आहे.
हा, हे हजार पर्यंत देतो.
अच्छा,
हे दोनशे रुपये.
हे दोनशे रुपये.
चालेल काका, धन्यवाद. तर मित्रांनो, हे आम्ही तुळशीवृंदावन घेतलंय आणि आता न्यायचंय गावी, म्हणून आता काकांना ऍडव्हान्स दिले. ऍडव्हान्स देऊन आम्ही आता शनिवारी घेऊन जाणार. बघा, तुम्हाला पण आवडेल ही वस्तू. इच्छा असेल तर नक्की काकांना कॉन्टॅक्ट करा, नंबर देतो आणि दिलेल्या नंबरवरती याच काकांशी डायरेक्ट बोला तुम्ही. रामदास नाव आहे त्यांचं, रामदास जाधव.
मारुती.
आणि हा तुळशीवृंदावन आम्ही अडीच फुटाचा घेतलाय, बरोबर ना? अडीच फूट ना? हा अडीच फुटाचा आहे. आणि तुम्हाला इथे समोरासमोर या आणि त्यांच्याशी व्यवहार करा, कारण की बजेटच्या हिशोबाने तुम्हाला समोरासमोर ते व्यवस्थित सांगतील. तर त्या हिशोबाने तुम्ही या आणि अशा काही आपल्या जशा घरगुती वस्तू आहेत ज्या खरंच काळ्या दगडापासून बनवलेल्या, त्या तुम्हाला चांगल्या दरात मिळतील. धन्यवाद.
तर मित्रांनो, फायनली आपलं काम झालेलं आहे. व्हिडिओ कशासाठी होता आणि काय दाखवण्यामागचा उद्देश काय हे तुम्हाला कळलं असेल.
काय?
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट देखील करा.
हो हो, पुढे शनिवारी अष्टम आहे, शुक्रवारी पंधरा ऑगस्ट आहे.
आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू अशाच काही वेगळ्या गोष्टी घेऊन. चला तर मग, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
उद्या सगळेच येणार ना?